भोलेनाथ के भक्त हो ना? हाँ, तो भोलेनाथ को तीन चीजें पसंद है ना? बोलिए ना जरा फटाफट से, कौन सी तीन चीजें भोलेनाथ को दे दो, दौड़ते चले आएंगे। जैसे गाय के बछड़े के पीछे गाय, बेटे के पीछे माँ, वैसे भक्त के पीछे शिव। लेकिन कौन सी तीन चीजें जानते हो आप? बस तीन चीजें। पहली चीज बस बेल का पत्ता, दूसरी भस्म और तीसरी चुरमे का लड्डू। बेलाचं पान चढवा एक, भस्म लावा दोन आणि चुरम्याचा लाडू द्या। कोणत्याही वेळेस उपवास सोडून फक्त महादेवाचा, कोणत्याही वेळेस दौड़े चले आएंगे। लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित, वैसे अपने भक्त के पीछे शिव दौड़े चले आते हैं। बंधु, आगे शंकर के निर्गुण और स्वरूप सगुण स्वरूप के लिंग पूजन की महिमा के बारे में गाया है। भगवान शंकर ब्रह्मदेव आणि विष्णूचं वाद संपुष्टात आणण्याकरता, जे जगत कल्याणाकरता शिवलिंगाचा अवतार त्यांनी धारण केला, जो अग्निमय स्तंभ होता त्याला वेदी असं म्हटलेलं आहे. आणि अग्निमय स्तंभाला सर्वांगाला आग लागलेली होती, मध्यभागी जे विष्णूच्या आणि ब्रह्मदेवाच्या आहे त्याला लिंग असं म्हटलेलं आहे. खंबा म्हणजे लिंग आहे, खंबा म्हणजेच लिंग आहे महादेवाचं, आणि आग म्हणजे वेदी आहे. अग्निमय स्तंभ आहे ना, पाताळातून निघाला ना, मृत्यूलोकात आला ना, वरती स्वर्गात गेला ना, त्याला शिवलिंग असं म्हटलेलं आहे. बर्फाच्या गोळ्यासारखं असतं ते, तो स्तंभ, हा तो स्तंभ मराठीमध्ये पिंड, मराठीमध्ये पिंड, संस्कृत में शिवलिंग और हिंदी में शिव की पिंडी. तर तो खंबा म्हणजे पिंड आहे आणि त्याला लागलेली आग म्हणजे वेदी आहे. वेदी म्हणजे काय? आपण महादेवाच्या मंदिरात गेलो तर हे जलधारी आहे, जलधारी, इकडून पाणी ते असं खाली थोडंसं स्लोप काढलेला असतो असा, ते एकदम असं सरळ नसतं. महादेवाची इकडून वेदी चालू होते, खाली स्लोप म्हणजे पाणी गेलं पाहिजे, याला म्हणतात जलधारी, वेदी म्हणतात याला, वेदी. आणि याला म्हणतात शिवलिंग. हे बर्फाच्या गोळ्यासारखं, हेच फक्त महादेव आहेत, बाकीचे कोण आहे? माता पार्वती आहे. म्हणून तर सांगितलं सगळे उपचार पार्वतीला आहेत. आधी मी कालही सांगितलं ना, महादेवाच्या डावीकडे पार्वती आहे आणि पांडुरंगाच्या उजवीकडे, विष्णूच्या उजवीकडे मा लक्ष्मी आहे. पूजेला बसतानाही आपण पहा, पत्नीला उजवीकडे बसवल्या जातं. शंकराचंच असं वेगळं का? त्याचं कारण असं सांगतात, तुम्ही शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, भगवान शंकराच्या मंदिरात कधीही झोपून नमस्कार केला जात नाही. माहिती असेल नसेल मला माहिती नाही. क्यों? क्योंकि साष्टांग दंडवत भगवान शिव को नहीं किया जाता है. जिथं तुम्हाला शंकराला साष्टांग दंडवत घालायचा आहे, जागा कमी असते म्हणून साष्टांग दंडवत नाही आहे. भगवान शंकराला फक्त गुडघे टेकूनच जलधारीजवळ जायचं.
जलधारीजवळ जायचं, दक्षिणेला पाठ करायची आणि उत्तरेकडे तोंड करायचं, कारण उत्तरेकडे जलधारी आहे. ही विशिष्ट पूजेची पद्धत शंकराची सांगितली. पूर्वेला बसलं आणि पश्चिमेला बसलं हरकत नाही आहे, पण जर का जागा मोकळी असेल तर मग तोंड केलं पाहिजे उत्तरेकडं आणि पाठ केली पाहिजे दक्षिणेकडं. ही विशिष्ट पूजा फलदायी आहे का? त्याचं कारण असं सांगितलंय, तुम्ही जर का तुम्ही जर का पश्चिमेकडं पाठ केली आणि पूर्वेकडं तोंड केले तर जलधारीला सुद्धा म्हणजे वेदीलाही पार्वतीचे दोन विशिष्ट स्थान आहे, त्रिकोण टाईप नसतात का, ती पार्वती आहे आणि तिथं बसल्यानं माता पार्वतीचा या ठिकाणी दोष उत्पन्न होत असल्या कारणानं पूर्वेकडेही बसायला सांगितलं नाही, पश्चिमेकडेही बसायला सांगितलेलं नाही आणि उत्तरेकडे तर बसताच येत नाही, दक्षिणेकडे तोंड होईल आणि जलधारी आहे, तिकडून बसण्याचा विषयच नाही आहे. राहिली एकच दिशा, पाठ करायची आहे कुठे? दक्षिणेकडे आणि तोंड करायचं आहे उत्तरेकडे. अशा पद्धतीनं पूजा करून शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात अगोदर नंदीच्या शिंगावरती हे दोन बोटं ठेवून नंदीच्या शिंगातून महादेवाच्या पिंडीचं अवलोकन, आतमध्ये आले की गुडघे टेकून बसायचं, हे डोकं महादेवाच्या वेदीवर टेकवायचं, टाळी वाजवायची, बोंब मारायची, बकऱ्याचा आवाज काढायचा. असा नमस्कार शंकराला आवडतो. अशा शंकराच्या पूजेची एक विशिष्ट पद्धत आहे. दंडवत प्रणाम केला जात नाही, फक्त गुडघे टेकून नमस्कार केला जातो. आणि पुन्हा एक, भगवान शंकराच्या पिंडीला आतमधून प्रदीक्षा प्रदक्षिणा मारल्या जात नाही. मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा मारू शकता, आतमध्ये मारल्या जात नाही. त्याचं कारण असं आहे त्याचं कारण असं आहे की भगवान शंकर पूर्ण है. कौन है? भगवान आशुतोष शिव शंकर पूर्ण है और जीव अपूर्ण है. Human body is incomplete to you know and Lord Mahadeva is complete to you know. माणसाचं शरीर हे अपूर्ण आहे, जीव संपणारा आहे, देह जाणारा आहे, मरणारा आहे, स्मशानभूमीमध्ये एक दिवस त्याला जायचं आहे. शंकर कधीच जात नाही आहेत म्हटलंय, म्हणून शंकर पूर्ण आहे, तुम्ही आम्ही अपूर्ण आहोत. अपूर्ण माणूस पूर्णाची बरोबरी करू शकत नाही, म्हणून अपूर्णानं पूर्णत्वात जाऊ नये. म्हणून अपूर्णानं शंकराची प्रदक्षिणा सुद्धा अपूर्ण आहे. मधात प्रदक्षिणा मारायची तर कुठे जातो आपण? जलधारीपासून इकडून जर का गेलो तर जलधारीपासून पुन्हा वापस फिरावं लागतो, तिकडून गेलो तर जलधारीपासून वापस फिरावं लागतो. ओलांडलं तर पुण्य लयाला गेलं समजायचं, जितकंही कमवलं महादेवाच्या पूजेचं. ये बहुत महत्वपूर्ण बात है, शिव महापुराण में लिखी है, जरा गौर फरमाना आज की कथा पर. चुकूनही महादेवाची जी जलधारी आहे ती ओलांडल्या जाता कामा नये. पार्वते पतये हर हर महादेव की जय.